रामकृष्ण हरिमाऊली. आपण आता या मुक्कामातून पुढे निघालो. आता आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे जाताना वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करत जायचा आहे. आत्तापर्यंत आपण सुखाच्या शोधासाठी वारीमध्ये आलो होतो. या वारीमध्ये जोडून घेतलेलं आहे. या वारीमध्ये योगियांचे संबंध जोडलेले आहेत, मैत्री काय ते बघितलेलं आहे. मुळात वारी ही समरस करण्यासाठी असते हे लक्षात घ्या. एकमेकात मिसळून जाण्यासाठी असते हे लक्षात घ्या. वारी हाच तर संदेश देत असते. आप परभाव, तुझं माझं, तू श्रेष्ठ मी कनिष्ठ, मी श्रेष्ठ तू कनिष्ठ, हा भाव मनातून गळून जावा हाच तर या वारीचा हेतू आहे. एक एका लागती पायी रे, आणि सगळे कोण आहेत? खेळ मांडी येला नाचती वैष्णव भाई रे. हा खेळ मांडलाय, वाळवंटी घाई आहे आणि नाचती वैष्णव भाई रे, हे सगळे वैष्णव आहेत. पुढे पुढे एक छान भजन आहे हिंदीत, वैष्णव जन तो तेने कहियो जो पीड पराई जानो रे. या सगळ्यांच्या वेदनांना समजणारा, दुःखितांच्या दुःखांना समजणारा, याला दुःखी न ठेवणारा, त्यात आपल्यात समरस करून घेणारा हाच तर असतो खरा वारकरी. मंडळी, वारकरी संप्रदायामध्ये कधीच भेदभाव पाळला जात नाही हे अजून विशेष. म्हणजे पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला याच विषयावरती बोलायचं आहे, हाच विषय अधिक समजून घ्यायचा आहे. वारकरी संप्रदाय हा असा संप्रदाय आहे ज्यानं म्हणून कुळजाती वर्ण हे आघवेची का अकारण हे ठासून जगाला सांगितलं, अगदी ठासून जगाला सांगितलं. आपल्याकडं भारतामध्ये अनेक समाजसुधारक होऊन गेले. या समाजसुधारकांच्या कालखंडामध्ये समाजाला जातीभेदाच्या, धर्मभेदाच्या चौकटीतून बाहेर काढण्याचं काम अनेक महापुरुषांनी केलेलं आहे. म्हणजे अगदी अलीकडच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या स्वरूपामध्ये जाती निर्मूलनासाठी काम केलं, हे काही पहिलं कार्य भारतातलं नव्हतं. त्याआधी म्हणजे बाबासाहेबांच्याही आधी महात्मा ज्योतिबा फुले नावाचे एक महापुरुष होऊन गेले, ज्यांनी जातीप्रथा निर्मूलनासाठी खूप मोठं योगदान दिलं. त्यांच्याही आधी रानडे सारख्यांनी खूप मोठं काम या विषयामध्ये केलं, न्यायमूर्ती रानडे.
आणि त्यांच्याही आधी काहीशे वर्ष आधी, 350 पेक्षा अधिक वर्ष आधी जगद्गुरु संत शिरोमणी संत श्रेष्ठ तुकोबाराय महाराजांनी हे काम केलं. तुकोबारायांनी जातीभेदावर प्रचंड प्रहार केलेले आहेत. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, हे तुकोबारायांनी स्पष्टपणे सांगितलं. तुकोबारायांच्या देखील आधी खूप मोठं काम झालेलं आहे आणि त्याच्याही आधी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांचं काम खूप मोठं होतं. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्येच मनोनी कुळजाती वर्ण हे आघवेची गा अकारण हे स्पष्टपणे सांगून ठेवलेलं आहे. इथे जातीला कधीच महत्त्व असत नाही. वारकरी संप्रदाय हा असा संप्रदाय आहे जिथे कधीच जातीचा विचार झाला नाही. भलेही ओळख जातीच्या नावावर असेल हो, म्हणजे लोक म्हणतात आजकाल की अमुक संतांना जातीच्या नावानं का ओळखला जातो, नाम्या शिंपी का असतो, सावतामाळी का असतो, असं नाही आहे. ती ओळख आहे. पण जिथे पूर्वीचा काळ असा होता की जातीचा उल्लेख मात्र व्हायचा पण जातीची जाणीव मात्र मनात नसायची. उल्लेख जरूर व्हायचा पण जाणीव मात्र नसायची. ही जाणीव नसणंच खूप महत्वाचं होतं. आणि याच आपलेपणाच्या भावनेतून, याच समरसतेच्या भावनेतून हे काम सगळं चालू होतं. समता आणि समरसता या दोन शब्दामध्ये खूप मोठा फरक आहे, हे लक्षात घ्या माऊली. समता आपण आज मांडतो. समता म्हणजे हा एक आणि हा एक दोन्ही सारखे समजायचे. समता काय आहे? समता म्हणजे माझ्याकडे जितके आहे तितके तुमच्याकडे असले पाहिजे. मी जसा आहे तसे तुम्ही असला पाहिजेत. हा जसा आहे तसा तो असला पाहिजे. त्याचं वर्तन, त्याचा सामाजिक स्तर, त्याचं शिक्षण, त्याची संपत्ती, सर्व अर्थाने समता हा शब्द आपण वापरतो. पण इथे दोन वेगवेगळे भाव आहेत. तू आहेस, मी आहे, हा आहे, तो आहे. पण समरसता हा शब्द असा आहे ना की ज्यात तू, मी, हा, तो हा शब्दच मुळी शिल्लक राहत नाही. कारण तिथे समरस होणे असतं, एकरस होणे असतं, एकजीव होणे असतं. समरस हा शब्द म्हणून वापरलाय, एकरस होऊन जातो.
जसा पाण्यातून रंग वेगळा करता येत नाही, जसं पाणी समरस झालेलं असतं, पाण्यावर काठी मारून पाणी तोडता येत नाही, तशी ही समरसता झालेली असते. इथे नातं एकच असतं हो, त्या माऊलीशी जोडलेलं, त्या विठोबाशी जोडलेलं, आणि सगळे त्या माऊलीची लेकरं. विठू माझा लेकुरबाळा, संगे गोपाळांचा मेळा. हीच तर समरसता वारीमध्ये बघायला मिळते, अनुभवायला मिळते, शिकायला मिळते. आणि हीच समरसता अनुभवण्यासाठी वारीची पावलं चालली पाहिजेत. मी मागच्या भागामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे, वारी ही पायवाट नाही आहे. बोरघाटातून सासवड मार्गे पुढे पंढरपूरकडे जाणारी ही वारी निरेच्या पाण्यात स्नान घालून ही पायवाट नाही आहे, ही विचार वाट आहे. आणि या विचार वाटेवरती जायचं आहे. ही विचार वाट काय सांगते आहे? माझ्यातला माझेपणा बाजूला काढ, जूतों के साथ अहम उतार दे भाई. तुला जायचंय लोकांच्या सोबत, सगळे पायी तूही पायी, प्रत्येक जण माऊली, प्रत्येक जण एकाच प्रसादगृहात जेवण करतोय, प्रत्येक जण खुल्या छताच्या खाली झोपतोय, प्रत्येक जण अन्न प्रसाद म्हणून घेतोय, प्रत्येकाच्या गळ्यात तुळशीचीच माळ आहे, प्रत्येकाच्या कपाळी गंध आहे, बुक्का आहे, गोपीचंदनाचा टिळा आहे. समरस होतो. मी तू हा तो हा भावच शिल्लक राहत नाही. समतेच्याही पलीकडचा हा समरसता भाव वारीमध्ये अनुभवायला मिळतो. आजच्या मुक्कामी आपण एकत्रित आलोय, जोडल्या गेलोय. आता समरस होऊया आणि वारीतला एक एक विषय समजून घेऊया. तोपर्यंत माऊली, रामकृष्ण हरी.